गावामध्ये जर कुठं चोरी झाली तर शंकेने पहिलं Pardhi समाजाच्या घरी रेड पडली जायची आणि त्या विषयामध्ये Pardhi समाजाच्या तरुणांना असेल, माई भगिनींना असेल, त्या ठिकाणी पोलिसांकडून नाहक त्रास होत होता. कुठेतरी त्याने आंब्याचं वगैरे तोडलेलं होतं आणि त्या आंब्यामुळं त्याला दरोडेखोर म्हणून टाकलं गेलं होतं, आंबे तोडल्यावर.
फक्त आंबे तोडल्यामुळे.
तर त्या विषयातून त्याला सोडवताना त्याने कॅमेऱ्याचं ते क्लिप दावत होता कोर्टापुढं. तर मला असं संकल्पना आली की आपण का नाही कॅमेऱ्याचा उपयोग चालू करावा.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पारनेर तालुक्यातील सुपा गावाजवळ एक Pardhi वस्ती आहे, कामरगावच्या जवळ. त्या Pardhi वस्तीवरती आम्ही आलो आहे. माझ्यासोबत Namdev Bhosale आहेत. हे महाराष्ट्रातील, तुम्हाला परिचय मिळेल त्यांचा त्यांच्या कामातनं. मी त्यांच्याशी आज का बोलतो आहे. Namdev Bhosale जे आहेत त्यांनी एक महाराष्ट्रामध्ये असा उपक्रम सुरू केला आहे की जो आदिवासी Pardhi समाज आहे त्या Pardhi समाजाच्या पालावरती, तांड्यावरती नामदेवराव जातात आणि असे कॅमेरे बसवत आहेत. हा जो C C T V camera जो आहे, असे कॅमेरे हे सगळे सगळ्या बऱ्याचशा Pardhi वस्तींवरती ते बसवत आहेत. याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये Pardhi हा एक आदिवासी समाज आहे, दुर्लक्षित समाज आहे आणि प्रचंड मागास आहे आजही.
हां
तर हा जो समाज आहे हा जर आपल्याला समाजाच्या मुख्य प्रवाहात आणायचा असेल तर त्यांना एक सुरक्षा द्यावी लागेल, त्यांना एक विश्वास द्यावा लागेल आणि त्यांच्यावरती एक चुकीनं जो काही गुन्हेगारीचा शिक्का मारलेला आहे तो शिक्काही पुसावा लागेल असं भोसले साहेबांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे त्यांनी महाराष्ट्रामध्ये आणि परराज्यात सुद्धा ही चळवळ सुरू केली आहे. आज आपण त्यांच्याशी या चळवळीबद्दल बोलणार आहोत की Pardhi वस्त्यांवरती जाऊन ते कॅमेरे का बसवत आहेत. ते दोन्ही भाषेत बोलतील, मराठी भाषेत पण बोलतील आणि आपल्या काही Pardhi बांधवांना कळावं म्हणून तुम्ही Pardhi भाषेतही बोलावं असं मी त्यांना सुचवणार आहे. काय नेमकं ही संकल्पना आहे?
नमस्कार, मी आदिवासी युवक Namdev Bhosale. गेले तीस वर्ष आदिवासी Pardhi समाजामध्ये आणि आदिवासी भटकेमुक्त लोकांमध्ये काम करत असताना आलेले वेगवेगळे अनुभव आणि त्या अनुभवामध्ये सिद्ध करत असताना लोकांच्या ज्या अडचणी होत्या, गावामध्ये जर कुठं चोरी झाली तर शंकेने पहिलं Pardhi समाजाच्या घरी रेड पडली जायची आणि त्या विषयामध्ये Pardhi समाजाच्या तरुणांना असेल, माई भगिनींना असेल, त्या ठिकाणी पोलिसांकडून नाहक त्रास होत होता. परंतु कालांतरानं काम करताना त्यांना सोडवताना पूर्वी आपण एक संकल्पना केली होती की गुन्हेगारी जीवनातून मुक्त म्हणजे कलंकित जीवनातून आदिवासी Pardhi समाज मुक्त करण्याची एक संकल्पना चालू केली. त्या संकल्पनेमध्ये अनेक अडचणी निर्माण झाल्या. ती संकल्पना अशी होती की पोलिसांनी जर एखाद्या व्यक्तीला शंकेने पकडून नेलं, त्याला जेलमध्ये टाकलं तर त्याला जेलमधून बाहेर काढून त्याला गाव व्यवस्थेमध्ये आणायचं, त्यांना स्वाभिमानानं तिथं स्थिर करायचं आणि शासनाचे जे कागदपत्र आहेत, सवलती आहेत ते त्यांच्या घरापर्यंत पोहोचवायच्या, त्यांच्या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणायचं. असं वेगवेगळ्या तालुक्यात काम चालू झालं, तालुक्यातून जिल्ह्यात झालं, जिल्ह्यातून राज्यात झालं. आणि मग हे काम करत असताना अनेक कुटुंबाला गुन्हेगारीच्या कलंकी जीवनातून आपल्याला मुक्त करण्यात हळूहळू यश येऊ लागलं. परंतु काही ठिकाणं समाजातीलच काही जे विकृत विचाराचे लोक आहेत त्यांना काहींना पटत होतं, काहींना पटत नव्हतं. तर त्या ठिकाणं काही कुटुंबांना कशाचा तरी आधार म्हणून गावचा आधार घ्यायला लागलो आपण. तो गावचा आधार पोलीस त्या ठिकाणं सक्षम करत नव्हते, म्हणजे ग्राह्य धरत नव्हते. तर त्या ठिकाणं आपण एक कुटुंब जर गुन्हेगारातून बाहेर काढायचं आणि त्याला जर चांगल्या रीतीने सिद्ध करायचं आहे कोर्टापुढं, तर त्याचे रोजंदारी, तो कुठं कामाला जात होता आणि मग ते कोणत्या मालकाच्या इथं राहत होतं त्याची हजेरी घ्यायची किंवा त्याला कोणत्या व्यवसाय व्यवसाय करत असेल त्याच्या पावत्या घ्यायच्या आणि त्या स्वरूपातून कोर्टाच्या पुढं ते मान्य करून त्याला बाहेर काढलं जातं. अशा स्वरूपातून चाळीस ते पन्नास हजार कुटुंबाला आपण सुरुवातीला बाहेर काढलं. परंतु संघर्ष एवढा वाढत चालला, काही लोकांना ते आवडत नव्हतं तर ते लोक थोडा त्रास द्यायला लागले. म्हणजे ज्यांना एखादी व्यक्ती पकडून गेले तर त्या ठिकाणं भांडवल तयार होत होतं, हां हां बाहेर काढायला लागलो बाहेर.
म्हणजे जे खोटं ज्यांना अडकवलं होतं तुरुंगात त्यांना तुम्ही कागदपत्रांच्या आधारे चांगले वकील देऊन बाहेर काढलं.
परंतु आता कॅमेरे सांगतो की त्या ठिकाणं आपण ते पुढं असा विषय झाला की काही ठिकाणं ज्यांना काहींचे कुटुंब कुणीतरी पकडावं, म्हणजे एकामेकीवर जीवन जगण्याची ही प्रक्रिया, जसं की झाडावर झाड असा एक विनाकारण, तर कोणाला तरी शंकरनं नाव घ्यायचं, तर एक जर चुकला तर त्याच्यामध्ये दहा दहा जणांना गुंतवलं जात होतं.
नाही, कॅमेरे कॅमेरे का लावले? विनाकारण अडकून द्यायचं.
परंतु नऊ नऊ दहा दहा जण विनाकारण गुंतले जात होते आणि त्याला जामीनाला वकिलाला ह्या स्वरूपाचे जे खर्च आहे त्याचे वकिलाचे जे तुमचं जे तारखे फेडेपर्यंत हे टोटल आयुष्य कुटुंबाचं ते बर्बाद होत होतं. आणि ते थांबवताना हे काम चांगलं व्हायला लागलं, पुढं प्रसार व्हायला लागला, चांगले अधिकारी त्याला साथ द्यायला लागले. परंतु समाजातीलच काही घटकांना ते एक वेगळ्या त्यांच्या भावना तयार झाल्या आणि त्यांना ते पसंत नव्हतं की जेमतेम ज्यांना ज्यांच्यावर चुली चालत होत्या, म्हणजे कोणीतरी कुणावर तरी अवलंबून बसत होते, तर ते जे चुली चालत होत्या तर पकडलं तर कोणीतरी एजंट होणार, कोणीतरी द जामीनदार होणार, कोणीतरी तो सालवंचे काढायला तो पैसे घेणार, मग वकिलाला एजंट जोडून द्यायचं, हां अनेक पोटात भरल्या जातात.
हम्म हम्म म्हणजे Pardhi समाजाला अडकवण्यात अनेकांचे पोटं भरतात.
तर ते कशा स्वरूपात आहे, वकीलला पैसे जरी जॉईंट करून द्यायचं म्हणलं तरी त्याला हजार दोन हजार रुपये मिळतात. मी कुटुंब आणलं, एखाद्याला खबर दिली तर त्याचे दोन तीन हजार रुपये मिळत होते पोलिसांकडून, ते विषय त्याचा थांबला. आणि बाकीच्या गोष्टीचं जे हे होतं की अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, सालवंची काढायला पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये लागत असतात. पण हे लोकांना खायची पंचायत, जर एखादा खरोखरच शिक्षण शिकणारा मुलगा पकडून गेला आणि त्याला राहायला जागा नाही, घर नाही, दार नाही, तर तो पैसे कुठून आणणार? मग त्याने कुठेतरी व्याजानं काढायचं आणि ते व्याजानं पुन्हा ते सुटल्यानंतर ते फेडत बसायचं. तर हे सगळं लिंक तोडून समाजाने अधिकारी एक स्वरूपाची नाळ तयार करू, संघटनाची म्हणजे जे लोकांची दरी आहे कलंकित त्याच्याकडे पाहण्याची दरीच कमी करू आणि एक विचाराची पाठशाळा आपण चालू केली, परिवर्तनाची पाठशाळा म्हणून. त्या परिवर्तनाच्या पाठशाळेमध्ये अनेक लोकांना समजून सांगायला लागलो, त्या ठिकाणी शिक्षणाचं महत्त्व घ्यायला लागलो, त्या ठिकाणी स्वच्छतेचे धडे, नशामुक्तीचे धडे आणि त्या ठिकाणं कमी वयामध्ये जे मुलींचे लग्न होत होते त्याला थोडंसं बंधन घालण्याचा प्रयत्न करायला लागलो. असे विविध काम करत असताना समाजातील अडीअडचणी म्हणजे अन अनिष्ट रूढी परंपरा, म्हणजे ह्या महिलेचं हाचं त्याने खायचं नाही, त्याचे हाचं हाचं अंधश्रद्धा म्हणजे देवी बोलले किंवा कुठेतरी घोड्या बघायची आणि त्या घोडीनुसार जीवन चालायचं, तर ते कुठेतरी थांबून मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणायचं.
अंधश्रद्धा. हम्म, हम्म.
हे सगळं करत असताना मला एक विषय झाला. एका व्यक्तीला, मी नाव घेणं टाळत आहे, एका व्यक्तीला सोडवताना मला एक अडचण निर्माण झाली की त्या ठिकाणं समोरची लोकं कॅमेऱ्यामध्ये पुरावा दावत होते की हाच व्यक्ती होता आणि ह्या व्यक्तीनेच हे अमुक अमुक कुटाणा केलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
परंतु आमची अशी मागणं होतं की झालं गेलं गंगेला मिळालं, एवढं काही क्रूरता आणि एवढं काही मोठा विषय नव्हता. ते कुठेतरी त्याने आंब्याचं वगैरे तोडलेलं होतं आणि त्या आंब्यामुळं त्याला दरोडेखोर म्हणून टाकलं गेलं होतं आंबे तोडल्यामुळं.
फक्त आंबे तोडल्यामुळे. हम्म.
तर त्या विषयातून त्याला सोडवताना त्याने कॅमेऱ्याचं ते क्लिप दावत होता कोर्टापुढं. तर मला असं संकल्पना आली की आपण का नाही कॅमेऱ्याचा उपयोग चालू करावा, म्हणजे जीवन आपल्याला जगण्यासाठी आणि आपला जो मार्ग आहे त्या मार्गातून कुटुंबाला गुन्हेगारी जीवनातून बाहेर काढण्यासाठी मला कॅमेऱ्याचा फार फायदा होईल असे.
हम्म, हम्म.
परंतु आता बसवायचा कोणाच्या घरी, तर बसवताना त्या कुटुंबाला सुरुवातीला ज्याला बसवायचं आहे त्याला समजून सांगण्याकरता माझे सहा महिने गेले.
हम्म, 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 हम्म.
पण त्याला असं वाटायचं की जर हे एक लिंक पोलिसाकडे जाणार आणि एक लिंक आपल्याकडे. परंतु आमची संकल्पना होती की तुम्ही जर गावात कुठं चोरी झाली, रात्री बाराला झाली, एकला झाली, तर त्या चोरी घटनेच्या टायमेला तुम्ही घरी आहे हे सिद्ध प्रूव्ह करण्याकरता काय पुरावा आहे.
हम्म, हम्म.
तर ते म्हणला मी जीवनाला कंटाळले, तुम्ही सांगाल ते करेल.
हम्म, हम्म.
पण त्याने चार कॅमेरे चार बाजूला घ्यायचं घ्यायचं आमचं ठरलं. कॅमेरा बसवला, परंतु ते कॅमेरा बसवल्यानंतर देखील त्याला पोलिसांनी पकडून नेण्याचं कार्य ठेवलंच. पण नंतर लक्षात आलं की आपण याचं ओपनिंग करूया आणि मग त्या ठिकाणचे मान्य कोण नवीन व्यक्ती असेल, मान अधिकारी असतील, नामवंत व्यक्ती, त्यांच्या हस्ते त्या कॅमेऱ्याचं ओपनिंग करायला लागलो आणि गावामध्ये त्याची एक चर्चा चांगल्या रीतीने व्हायला लागली. त्या ठिकाणचे बीट अंमलदारांना त्यांना कुठं गावाचा काही कुटाणा झाला तर त्यांना जाऊन न पकडता त्यांनी कॅमेरा पाहावं आणि त्या कुटुंबाला चांगल्या रीतीने
म्हणजे थोडक्यात हा कॅमेरा जो आहे हा सेल्फ डिफेन्स आहे.
सेफ डिसिजन म्हणजे
सेल्फ डिफेन्स म्हणजे पुरावा आहे की मी मी गुन्हेगार नाही, मी कुठेही चोरी करायला गेलो नाही, मी माझ्या घरात आहे, माझ्यावरती चुकीचे आरोप घेऊ नये, हा कोर्टामध्ये पुरावा मिळावा यासाठीची व्यवस्था आहे.
पुरावा आहे नाही आणि नाही अगदी अगदी घेऊन आहे मिळावा आपण
बघा, म्हणजे खरं तर हे दुर्दैवी आहे की एखाद्या समाजाला किंवा एखाद्या कुटुंबाला असं प्रूव्ह करावं लागतं की मी गुन्हेगार नाही, कारण व्यवस्थेने चुकीचे आरोप लावले, कुणीतरी खोटं सांगतंय म्हणून आरोपी केला गेला आणि वर्षानुवर्ष तुरुंगात राहावं लागलं, पैसा खर्च झाला.
हे एका समाजाला प्रूव्ह करावं लागतं, गुन्हेगार नाही. अगदी हॅलो
हे दुर्दैवी आहे. पण असं पाऊल नामदेवजी भोसले आणि समाजाला उचलावं लागलं की नाही, आम्ही स्वच्छ आहोत, आम्ही गुन्हेगार नाहीत, यासाठी हा कॅमेरा बसवलाय.
पुढं गेलो अगदी नाही कॅमेरा बस. आता या कॅमेऱ्याचं वैशिष्ट्य पुढे एवढं चांगल्या रीतीने झालं की ज्या घरी कॅमेरा बसवला त्या ठिकाणी सुरक्षा निर्माण झाली, लोक त्यांच्या घरी यायला लागले, विचाराची वाटपाठशाळा चालू झाली आणि मग शासनाच्या ज्या सवलती होत्या, लोकांच्या मनामध्ये भीती होती ती भीती कमी झाली गावची.
हम्म.
तर शासनाच्या सवलती त्यांच्यापर्यंत, रेशनिंग कार्ड असेल, रेशनिंग धान्य असेल किंवा मुलांना शाळेत घेऊन जाण्याचं असेल, हे सगळं प्रमाण वाढत चाललं ऑटोमॅटिक एका कॅमेऱ्यामुळं.
ते पण प्रमाण वाढलं. हम्म.
आणि मग जसं जसं आपण काम करत चाललो तसं तसं लोकांचे एक धाव खेचत चालले की आमच्याकडे बी आपण असं बसूया. विशेष म्हणायचं झालं तर ह्याच अहिल्यानगरमध्ये कोपरगाव म्हणून आहे.
हम्म, हम्म.
कोपरगाव नाव काढले की पूर्वी लोक भ्यायचे, तर त्या ठिकाणचा एक जो मुलगा होता ग्रॅज्युएशन झालेला, ते म्हणे आम्ही जीवनाला कंटाळलेलो आहे, माझं अद्रकचं पीक होत आहे वर्षाला चार पाच लाख रुपयाचं अद्रक, परंतु हे सगळं आमच्या वकिलांनी जामीनलाच जात आहे आणि पोलीस येऊन आम्हाला पकडतात.
हम्म.
तर कोपरगावला मी त्याचा उपक्रम चालू केला आणि ते एक विषयाला गावचं एक कुटुंबानं हे केलं तर त्याला विश्वास पटल्यानंतर संपूर्ण जवळजवळ कोपरगावच्या ऐंशी टक्के लोकांनी त्याचे कॅमेरे बसवले आणि आज त्याचा फायदा एवढा चांगल्या रीतीने झाला की ट्रकने कांदा त्यांचा जात आहे, ट्रकने अद्रक जात आहे.
हम्म, हम्म.
असं हे करत असताना अनेक अडचणीला सामोरे जावं लागतं आणि जात असताना दोन व्यवस्था असतात, म्हणजे जे भीतीमय विचार आहेत ते विचारांना पहिलं सांधून घ्यायचं आहे. पोलिसांची जे मनामध्ये शंकेची दरी आहे ती दरी त्यांच्या मनातली कमी करायची आहे. म्हणजे जसं की आपण या ठिकाणं आम्ही गेल्या वर्षी या ठिकाणं कॅमेरा बसवला, परंतु ह्या बाजूची व्यवस्था फार पाहताना डागाळलेली होते. तर या ठिकाणचे त्यावेळेचे ठाणेदार म्हणले आमच्याकडे कॅमेरा बसून तुम्हाला काय मिळणार आहे. कदाचित त्यांना ते पसंत नव्हतं त्यावेळेस, परंतु कालांतरानं ज्यावेळेस एस पी साहेब आले आणि त्याचं आपण त्यावेळेस होतो, हां ओला साहेबांनी, आणि ते कॅमेऱ्याचं ओपनिंग झाल्यानंतर त्याचं उदाहरण देण्याकरता आज आपण या ठिकाणी दिवाळीचं सणाच्या निमित्ताने या ठिकाणी आलो.
हा, राकेश ओला साहेबांनी याचं उद्घाटन केलं.
सातशे लोकांना आपण गुन्हेगारी जीवनातून मुक्त करण्यात आपल्याला आज यश आलं की ज्यांना पोलिसांनी चोर दरोडेखोर म्हणून सिद्ध केलं होतं त्यांना आपण नाही, म्हणजे ना व्यवस्थ व्यवस्था आणि आरोप, व्यवस्था आणि आरोप, आणि आरोपामधून बी पुढे एक विषय आहे संशय, त्याला पोलिसांना बी बोलता येणार नाही, परंतु काही अंतर्गत वाद जे होते, भांडणं जे होते, त्या भांडणापायी कुणाची ना कुणाची नावं घ्यायची किंवा मग हे पुढं चाललं तर त्याचं नाव मागं कसं वाढता येईल, मग त्या अमुक नावाचा विषय आहे तर त्या नावाला ते तुमचा आणि त्यांचा गैरसमज कसं करून देता येईल, हे असे अंतर्गत जे वाद होते ते वाद संपवण्यास कॅमेऱ्याने यश आणलं.
नाही, गुन्हेगार नव्हते ते, बऱ्याच जणांना आरोप होते. हा हा हम्म, हम्म. हम्म, हम्म. किंवा संशयाने बघणं उगाचच. हम्म, हम्म, हम्म.
प्रत्येक घरी जर कॅमेऱ्याचा वापर झाला तर मी म्हणेल की आपला जो हे आहे वकील झाले, बाकीच्या गोष्टी झाला, जो तारखी फेडण्याकरता शेवट झाला तर ते लचंडच नव्हे तर त्याला जाणारा जो खर्च आहे तो जो थांबला तर तोच खर्च आपल्या घर बांधण्यासाठी, तोच खर्च आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी आणि तोच खर्च आपल्या संरक्षणासाठी होतो.
म्हणजे उगाचच जे आपल्या लचान मागे लागतं. हा,
आणि मग कुठंतरी आता कॅमेऱ्याचा ख किती खर्च आहे तर आपल्याला आठ नऊ हजार रुपये खर्च येतो. जिथं दोन तीन लाख रुपये घालून आपल्याला शे सुटून यावं लागत होतं, त्या ठिकाणी आपल्याला आता नऊ हजारामध्ये मी स्वच्छ आहे, मी सुंदर आहे आणि मी आनंदाने जीवन जगू शकतो, हे आपल्याला ह्या ठिकाणात सिद्ध करू शकलो आपण.
वा. भोसले साहेब हे त्यांनी Pardhi भाषेवर पण पुस्तक लिहिलंय.
हां,
एकदा Pardhi भाषेतनं किती गोड भाषा आहे हे सगळ्या लोकांना सांगा आणि शुभेच्छा द्या सगळ्यांना दिवाळीच्या.
अगदी. तसं म्हणलं तर Pardhi भाषा हे मूळ आदिवासी समाज हा Pardhi समाज आहे. या जंगलाचं रक्षण करणारा आणि या ठिकाणं सगळ्या विषयाचं हे करणारा. परंतु जंगल सृष्टीसाठी आणि निसर्गाची पूजा करताना तो आपलं सर्वस्व हिरवून गेला, म्हणजे हरवून गेला आणि समाजाच्या विषयानं तो गुन्हेगार झाला. परंतु स्वार्थी कोण असा एक प्रश्न पडतो. आणि म्हणून समाजामध्ये एक विषयाला जर मांडायला गेलं तर आपला खगळा जीवताना, आपलं खरा जणा जीवताना हिमाने येतबरे ती जीव कर छेरा, परंतु आपण शू गमायो तर आपण जंगलમાં शिकारी करीन खाता था, आपण जंगलમાં નિસર્ગાની પૂજા કરતા था, आपण જંગલમાં બામણીઓની પૂજા ન કરતો માનતા હતા કોની, પરંતુ બામણીઓની પૂજા દૂર મેલીને આપણે જો આયુષ્યભર નિસર્ગાની પૂજા કરી અને આયુષ્યભર દેવીની પૂજા કરતા રહ્યા. અંધશ્રદ્ધામાંથી થોડાખા ભરકટી ગયા હતા, પરંતુ ભારત સ્વતંત્ર હોયાનંતર અઠ્ઠાચાળીસ ખોરાકના નંતર આપણે જતા છ્યાસીમાં વન ફોરેસ્ટનો કાયદો નિર્માણ હોયો અને કાયદો નિર્માણ હોયા નંતર આપણે જંગલ છોડીને બહાર આવવાની પાળી આવી. પરંતુ તોપર્યંત ભારત દેશ हा પ્રગતિથી, વાટચાલીથી, શિક્ષણથી આ ખૂબ આગળ ગયેલો હતો. બીજી ગોષ્ઠ આમ છે કે ગામને જો સુવિધા ધ, ગાયરાન થા, ગાવઠાન થા, ફારિસ્ટ થા, તો ફારિસ્ટ પર ગામના તાબા હોયા અને કાલાંતરાથી આપણે આતરા ભરકટતા ગયા કે આપણે પૂજા કરતા બેઠા જંગલમાં અને ગામ ખોગડું લાટતું ગયું, ગામ ખોગડું લીધું ગયું અને ખરખરના તાબામાં તે જાતો રહ્યો. આપણે જતા બહાર આવ્યા તથા ઉપાસી મોરા લાગ્યા અને ઉપાસી રહેતા રહેતા આપણે સુધારતાના આપણે શિક્ષણ કંથી દૂર રહ્યા, આપણે સ્વચ્છતે કંથી દૂર રહ્યા, આપણે જ્ઞાન કંથી દૂર રહ્યા. પરંતુ જો જો ઝોગાએ ગામના કના લોક ગયા, ગામના કના આયા, થોડોક મળે ત્યાં ઝોગાઈ રહ્યા અને સ્વચ્છતે સ્વચ્છ વાતાવરણમાં પાંગો લાગ્યા. આજ આનંદ વાટ કે મહારાષ્ટ્રમાં પ્રત્યેક ઘરમાં એક તરી ગોળું ગ્રેજ્યુએશન હોયલો રો, નોકરી કોને જગા કોને, પરંતુ આજ પ્રત્યેક ઘરમાંનો છોકરો તેને વાટો લાગી મને નોકરી લાગણું, તેને વાટો લાગ્યો મને ગામના ન્યાય મળણું, તેને વાટો લાગ્યો કે મને જાઈશ ત્યાં જોગે માનપાન મળણું. પરંતુ માનપાન મળવાના પગે આપણે થોડોક ખર્ચ કરવાનો લાગશે, વેળ અને આપણે જ્ઞાન હનામાંથી આગળ આવવાના પગે આપણે ખારા જણાવે જર का આ વિચારથી એક હોયા અને પ્રત્યેક આપણા આપણું ગામ પહેલું આપણું ઘર સ્વચ્છ, આપણા વિચાર સ્વચ્છ, આપણા ગામમાં ગયા ગામમાંથી વિચાર આમાં આવ્યા અને વિચારમાં આવ્યા નંતર જો અસલ શું છે, વાઈટ શું છે, હની જર આપણા शहानिशा करे. जो वाईट से छोडता गया असेल सो लेता गया. मैत्री असेल धरणू, मैत्री जर असेल होई तर आपण जीवननी पाठशाळा असेल रीती ते आवं. अधिकारी असेल मैत्री ते आया तो जीवनमा असेल रीती ते आगळ प्रगती होय. आणि आगळ आपल्या गोळ्यानं शिकारताना आपला शेजारना किम शिक्या तिनो ज्ञान जर आपण लिहितो तर निश्चितच आपला गोळ्या शिक्याशिवाय राहणार कोणी. निकळच शिक्या परंतु नोकरे कोणी आम प्रत्येक घरने प्रश्नच, परंतु आज जगमा नोकरी जरी ना होय तरी आपण जीवता हो. म्हणून आवडूच बोलून सर दिवाळीना आज ना मुहूर्तापर की आपलं प्रत्येक जीवताना कालनो संदेश देताना खरखरने अनेक सुविधा आहे रे. थोडा थोडा विषयामध्ये जरी चालू कर्यो तरी खुदा कालनो संदेश असेल जाय. तिनं उदाहरण म्हणजे मारापरती देऊ. माराकनं काही नसताना नवी पर्यंत थोडी मैं बाकडा आयाबाकडा भीक मागीन खाटी, परंतु मारा आयाबाई जो पद्धती ते हमना दिशा देते की आपण जीवताना अशा रीती ते जीवन आपण कोणी वाईट चित्रण कोणी, आपण कोणी वाईट बोलन कोणी. बोलणारा अनेक मुळं ते बोलणारा आपला पर फुल वाहता रहे आणि ते बोलणाराच आपला पगे भगवंत रहे, विठ्ठल रहे. ते बोल बोलणाराच आपला देवनिगत रहे. ते शे बोलू करत हानापर जो परिचय करू तर आपण असेल मार्ग मिळाल्याशिवाय हे कोणी. प्रत्येक एक वेगळा विषय ती जर असं विचार करूया तर कालो कालनं आपण एक असेल रीती ते जीवनाराचं आणि आपण एक सिद्ध होणारचं. हमारा कारण काही जरी ना होयो तरी हम राजा निगत जीव कर जरा. हम काला भी राजा था, हमें आज भी राजा है, हम काल भी राजा राहणारच.
वा, हे बघा किती भोसले
जय आपण खारावणं दिवाळीनं खारावणं खूप खूप शुभेच्छा आपल्या सर्वांना. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, गोडव्याचं जावं.
बघा भोसले साहेब किती गोड बोलत होते. म्हणजे त्यांची Pardhi भाषा सतत आपल्याला ऐकावी अशी वाटली. आणि त्यांनी म्हणजे मला Pardhi भाषा येत नाही, पण मला ते जे बोलत होते ती तळमळ मला समजली की Pardhi समाज हा जंगलचा राजा आहे. आपण निसर्गाची पूजा करत आलो, आपण राजे आहोत आणि आपण राजासारखं जगलं पाहिजे, आपण चारित्र्य चांगलं ठेवलं पाहिजे, मुलांना शिकवलं पाहिजे, असं सगळं भोसले साहेब सांगत होते.
राजा
भोसले साहेब सुद्धा Pardhi समाजातनं आहेत. ते सांगत होते की मीही खडतर परिस्थितीत शिकलो, पण ते उभे राहिले. त्यांनी या समाजासाठी चांगली पुस्तके लिहिली आणि हा समाज मुख्य प्रवाहात यावा, मुलांनी रोजगार करावा, चांगल्या नोकऱ्या मिळाव्यात, मुलं शिकावेत, यासाठी भोसले साहेब धडपडतायत. आणि त्यांनी ते नेहमी जॅकेट घातलेले असतात. त्यांनी त्या जॅकेटचं रहस्य सांगितलं की आदिवासी समाज किंवा कुठलाही दुर्बल समाज हा मागे राहता कामा नये आणि आपण कोणत्याही ऑफिसमध्ये गेलो तर आपलं एक इम्प्रेशन पडलं पाहिजे की मीही काही कमी नाही.
हा
म्हणून ते प्रत्येक ऑफिसकडे जाताना जॅकेट घालून जातात की मीही तुमच्या तोडीस तोड आहे, मीही बुद्धिमान आहे, मलाही समजून घ्या, मलाही रिस्पेक्ट द्या, मलाही सन्मान द्या. अशा भावनेतनं भोसले साहेबांनी हा पेहराव तयार केलेला आहे. हा सगळ्या मुलांना संदेश आहे की जे मुलं ग्रामीण भागातले आहेत, उपेक्षित आहेत, वंचित आहे, घाबरायचं नाही, शिका आणि असे जॅकेट घालून ताट मानाने स्वाभिमानाने लोकांसमोर जा, चांगल्या नोकऱ्या मिळवा, अधिकाऱ्याची पदं मिळवा.
संघर्ष
राजर्षी शाहू महाराज जे होते, राजर्षी शाहू महाराजांनी सगळ्या आदिवासी समाजाला आणि सगळ्या जाती धर्माला पोटाशी धरलं होतं. आणि आपल्या अनेक सरकारांनी किंवा समाजव्यवस्थेने अनेक आदिवासी समाजांवरती चुकीचे आरोप लावले, त्यांना गावापासून दूर लोटलं. पण राजर्षी शाहू महाराज असे राजे होते की त्यांनी Pardhi समाजातील तरुणांना आपलं अंगरक्षक केलं.
रांग
हाच आपल्याला इतिहास शिवाजी महाराजांनी दिला आहे की त्यांनी विविध जाती धर्मातील लोकांना चांगली सन्मानाची पद्धत दिली. आपण सुद्धा सगळ्या आदिवासी समाजाला किंवा जो दुर्बल समाज आहे यांना जवळ घेतलं पाहिजे आणि सगळ्यांनी मिळून चांगली प्रगती गाठली पाहिजे, तेव्हा आपली दिवाळी आणखी सुकर होईल.
घेऊ घ्या, एक जीव सुकर.
भोसले साहेब, तुम्हाला खूप खूप दिवाळीनिमित्त शुभेच्छा.
धन्यवाद.
साहेब
मी एक विषय घेईल जाता जाता एवढंच आहे. बाबा नेहमी म्हणायचे, मी जाईल तिथं ते विषय घेतो. बाबा नेहमी म्हणायचे, कोट कमवून मरण्यापेक्षा कोट घालून जगावं, <laughs> सन्मानाने राहावं, इज्जतीने जगावं.
वा.